तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाच्या जवळजवळ 5285 घरांची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 12 सप्टेंबर 2025 पर्यंत आहे. पण जे काही कोकण मंडळाची लॉटरी झाली मित्रांनो, जे काही जाहीर झालेली आहे त्यासाठी जो काही प्रतिसाद आहे तो दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येत आहे. आपण मागे काही अनेक व्हिडिओतून पाहिले की नेमकं किती अर्ज आलेले आहेत, काय त्याचं स्टेटस असणार आहे, कशा प्रकारे रिस्पॉन्स वाढतोय आणि नेमकं रिस्पॉन्स वाढण्याची कारणंसुद्धा आपण पाहत आलेलो आहोत. पण आज मित्रांनो, काल संध्याकाळी अर्थातच गुरुवारी संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत जे काही अर्ज आलेत त्या अर्जांची संख्या पाहून नक्कीच तुम्हाला शॉक बसू शकतो, किंबहुना अजून 12 तारखेपर्यंत या अर्जामध्ये बऱ्यापैकी वाढ होणार आहे. नेमका अर्ज कोणत्या कोणत्या ठिकाणी सगळ्यात जास्त अर्ज आलेले आहेत, नेमका तेथील सगळ्यात जास्त प्रतिसाद कोणत्या ठिकाणांना मिळत आहे आणि तेथील प्रतिसाद मिळण्याची नेमकं कारण काय आहेत हे आपण चर्चा करणार आहोत. पण आपण माहिती आहे की नवी मुंबईतील घरांना हा सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळतोय, परंतु आता जो काही आकडा सध्या आपल्याकडे येतोय ऑनलाईन अर्जांचा तो जर कंपेअर केला तर मागील मुंबईच्या लॉटरीपेक्षा नवी मुंबईतील लॉटरीतील घरांना उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. किंबहुना मुंबईतील घरांपेक्षा किंवा मुंबई लॉटरीपेक्षा नवी मुंबईचीच लॉटरी बरी किंवा नवी मुंबईतील घरेच चांगली आहेत असं कुठेतरी आता एक चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि नेमकं याच संदर्भात आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही घरे आलेली आहेत 5285, याच्यापैकी या लॉटरीला एकंदरीत जे काही लॉटरी आहे त्याला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की खूप मोठ्या प्रमाणात त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. पण ॲक्च्युअल अर्ज किती आले असं जर विचारलं तर या ठिकाणी मित्रांनो गुरुवारी संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत 1,52,205 अर्ज दाखल झालेले आहेत. 1,52,205 म्हणजे 1.5 लाखाचा टप्पा हा पार केलेला आहे ऑनलाईन अर्जासाठी. आता याच्यापैकी अनामत रक्कम किती लोकांनी भरलेली आहे, तर अनामत रक्कम भरल्याची संख्या आहे 1,19,038. काल संध्याकाळपर्यंत डेटा आहे 1,19,038 लोकांनी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे, कन्फर्मेशन दिलेलं आहे. आता जे काही 1,19,000 फॉर्म आले मित्रांनो, त्याचं जर मागील मुंबई लॉटरीशी आपण कंपॅरिझन केलं तर मागील मुंबई लॉटरीमध्ये जे काही अर्जांची संख्या होती ती होती 1,13,542. म्हणजे 2024ची मुंबईची लॉटरीला किती अर्ज आले होते तर 1,13,542 अर्ज आले होते. त्या ठिकाणी 2030 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. मग आता हा जो काही कोकण मंडळाचा प्रतिसाद आहे त्यापैकी जर तुम्ही पर्सेंटेज काढलं तर 70% अर्ज हे फक्त आणि फक्त मुंबईतील 205 घरांसाठी आलेले आहेत. लक्षात घ्या, 205 घरे आहेत मुंबईतील दिघा, Ghansoli, सानपाडा, नेरूळ या 4 ठिकाणी जी काय घरे आहेत मित्रांनो ती फक्त 205 घरे आहेत आणि 205 घरांसाठी जवळजवळ 70% अर्ज आल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. याचा अर्थ असा आहे की मुंबईतील घरांपेक्षा नवी मुंबईतील घरांना सगळ्यात जास्त पसंती मिळत आहे. आता ही घरे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, 3-3 4-4 वर्षांनी मिळणार आहेत याची कल्पना असताना सुद्धा या घरांवरती अर्जदारांच्या उड्या पडलेल्या आहेत. कारण ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मुंबई हे एक मॉडर्न सिटी म्हणून त्याची गणना केली जाते. सगळ्या सुविधा आहेत, तुम्हाला शाळा असेल, कॉलेज असेल, बाकीचे मार्केट आहे, रस्ते खूप चांगले चांगले चकचकीत रस्ते आहेत आणि अशा ठिकाणी राहणं हे प्रत्येकाची एक आवड असते किंवा प्रत्येकाची इच्छा असते. आणि सद्यस्थितीत विचार केला तर वाशीपासून जुईनगरपर्यंत आणि इकडे दिघ्यापासून बेलापूरपर्यंत या पट्ट्यामध्ये सर्वसाधारण जनतेला घर घेणं केवळ अशक्य आहे. म्हणजे जर तुम्हाला 1 BHK या पट्ट्यामध्ये 1 BHK घ्यायचं असेल तर तुमचं बजेट हे 70 ते 80च्या वर पाहिजे, तरच तुम्ही या पट्ट्यामध्ये एखादा छोटासा 400 स्क्वेअर फीटचा 1 BHK घेऊ शकता, जो जुना असेल तो. नवीन प्रोजेक्टमध्ये सुद्धा तुम्हाला मग ज्यांचं पजेशन 3-3 4-4 वर्षांनी तिथे तुम्हाला 70-80 मध्ये 1 BHK मिळू शकतो प्रायव्हेटमध्ये, पण सद्यस्थितीमध्ये इथे घर घेणं मुश्किल आहे. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, खारघरच्या पुढे जावं लागेल, म्हणजे कामोठे आहे, पनवेल आहे, या ठिकाणी तुम्हाला त्या म्हणजे 50-60च्या बजेटमध्ये घरे मिळू शकतात. म्हणून कुठेतरी जे काही लोकेशन दिले त्या लोकेशनवरती लोकांचा प्रतिसाद खूप आहे. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की जी काही घरे आहेत ती सगळी प्राईम लोकेशनलाच आहेत, म्हणजे कम्पेअर टू मार्केट रेट. आपण मार्केट रेटचा सुद्धा मागील लॉटरीमध्ये पाहिलेलं की मार्केट रेट कसे आहेत, तर त्याचाही कंपॅरिझन केलं तर ही घरे खरंच परवडणार आहेत आणि म्हणून याच्यावरती खूप जास्त प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. तिसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, नवी मुंबईमध्ये जे काही सिडकोची लॉटरी जाहीर झालेली होती मागील वर्षी, त्या लॉटरीतील घरांची किमती पाहिल्या तर म्हाडाच्या घरांच्या किमती ह्या खरोखरच सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणाऱ्या आहेत. म्हणजे एक उदाहरण बघायचं झालं तर पाम बीच रोडवरती सानपाडा या ठिकाणी पाम बीच रोडवरती the royal palm जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी EWS उत्पन्न गटाचं 29 स्क्वेअर फीटचं म्हणजे 325 कार्पेट एरियाचं घर हे 14-14.5 लाखात मिळते. आता ह्या किमती जरी म्हाडाच्या विक्री किमती असल्या त्याच्यामध्ये वाढ होणारच आहे मित्रांनो, तुम्ही किती जरी काही म्हटलात तरी 5 ते 6 लाख तुम्हाला याच्यात वाढ होणारच आहे. जरी नवीन सर्क्युलर आला असले शासनाचं की इतर चार्जेस घेऊ नका, तरी सुद्धा तुम्ही हे मात्र कन्फर्म करा की तुम्हाला कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये याच्या जास्त लागू शकतात, इतर चार्जेस लागू शकतात. आणि म्हणून 14.5 लाखात तुम्हाला पाम बीच मार्गावरती घर मिळते. जर तुम्ही पाम बीचवरती गेलात तर पहिली गोष्ट की सर्वसामान्य पाम बीचवरती घरे उपलब्धच नाहीत किंवा सर्वसामान्यांचा प्रकल्पच पाम बीचवरती नाहीये, हा पहिलं कन्फर्म करा. दुसरी गोष्ट, जे काही पाम बीचवरती प्रकल्प आहे त्याच्यापैकी 1 कोटीपेक्षा कमी किमतीचं एकही घर तुम्हाला मिळणार नाही, जे सिडको किंवा सामान्य सर्वसाधारण जनतेसाठी. हा जो गावठाण एरिया आहे, किंवा जो काही गाव म्हणजे गावठाण भाग आहे तिथे तुम्हाला ते मिळतील, पण बाकी ठिकाणी तुम्हाला प्राईम लोकेशनला मिळणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी 14.5 लाखाची घरे हाय लाईट होत आहेत, जास्त जास्त त्यांना रिस्पॉन्स मिळतो. दोनच घरे आहेत जनरल पब्लिकसाठी, त्याला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. EWची BKS Galaxy जे काही दिघा स्टेशनच्या बाहेर आहे त्याला सुद्धा उदंड प्रतिसाद मिळतो, कारण ती सगळी घरे EWS उत्पन्न गटासाठी आहेत. आणि विशेष म्हणजे मुंबईपेक्षा या घरांना अनामत रक्कम ही खूप कमी आहे.
मुंबईमध्ये EWS साठी तुम्हाला 25,000 रुपये भरावे लागतात, पण
इथे मात्र तुम्हाला फक्त 5,000 रुपये भरायचे आहेत. तिथे LIG साठी तुम्हाला 10,000 भरायचे, मुंबईमध्ये तुम्हाला 50,000 रुपये भरावे लागतात, इथे फक्त 10,000 रुपये भरावे लागत आहेत. म्हणजे जर तिकडे 50 भरतो, इकडे 10 मध्ये 5 फॉर्म आपण भरू शकतो, याचाही काही जण विचार करत आहेत. आणि म्हणून कुठे हा प्रतिसाद वाढतोय. आणि म्हणून आता येणाऱ्या काही काळामध्ये नवी मुंबईतील घरांकडे नागरिकांचा ओढा वाढत आहे आणि याचा विचार करूनच जेवढे घरे बिल्डरांनी लाटलेली आहेत, जे बिल्डर घपळा करत आहेत, जे बिल्डर सर्वसामान्य घरे लाटत आहेत, नियमात बदल करत आहेत, खोटी माहिती देत आहेत, अशांवरती कडक कारवाई करून त्यांच्याकडे ती घरे काढून घ्यावीत. माहिती मित्रांनो, आपल्याला मागच्या वेळेस पाहिलं की जवळजवळ 900 घरांचा घोटाळा नवी मुंबईत झालेला आहे. 900 घरी गरिबांची बिल्डरांनी लाटलेली आहेत, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. मग अशा प्रकारचे घरे लाटली जात असतील तर याचा अर्थ असा आहे की ह्या घरांना खूप चांगली मागणी आहे, ही घरे खरंच प्राईम आहेत आणि म्हणून ही घरे बिल्डरांकडून काढून सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध करावीत. म्हणजे विचार करा, 205 घरांना जर एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे जे काही 1,19,000 अर्ज आलेले आहेत त्याच्यापैकी माझ्यामध्ये साधारणतः 80 ते 85 हजार अर्ज हे फक्त 205 घरांसाठी आलेले आहेत. मग जर 205 घरांसाठी 80-80 हजार अर्ज येऊ शकतात तर 950 घरांसाठी काय होईल? म्हणजे म्हाडाचं तर एकदम बंपर लॉटरी लागेल, म्हाडाचं तर एकदम हायलाईट म्हणजे सुपरहिट होऊन जाईल ही लॉटरी. म्हणून त्यासाठी म्हाडाने ही लॉटरी बिल्डरांची घरे आपल्या ताब्यात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सुद्धा मित्रांनो, मुंबईतील लॉटरीतील घरे आपण पाहतो की काही घरे परवडणारी होती, पण मुंबईमध्ये आपण काय पाहिलेलं की मुंबईमधील जे लोकॅलिटी आहे त्याच्यावरती सुद्धा अनेक अर्जदार विचार करतात. म्हणजे जसं कन्नमनगर विक्रोळी, कन्नमनगर विक्रोळी या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड आहे, तिथे नाला आहे किंवा अमुक अमुक ठिकाणी झोपडपट्टी आहे, अमुक अमुक ठिकाणी लोकॅलिटी चांगली नाही आहे, असे अनेकांचे चॉईस असतात. पण नवी मुंबईत तुम्हाला काहीच म्हणजे बघायची गरज नाही, काहीही चॉईस पाहायची गरज नाहीये. जे काही घरे आहेत ती चांगल्याच लोकेशनला आहेत, जी काही घरे आहेत ती चांगल्याच ठिकाणी आहेत. मार्केट व्हॅल्यू म्हणा, कनेक्टिव्हिटी म्हणा, जे काही सोयी सुविधा म्हणा, त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला. आणि विशेष म्हणजे खाजगी विकासकांची घरे आहेत, त्याच्यामुळे या लॉटरीला उदंड असा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जर म्हाडाने नवी मुंबईतील घरांकडे जर लक्ष दिलं, नवी मुंबईतील घरांची संख्या जर वाढवली तर नक्कीच लोकांचा म्हाडावरील विश्वास वाढेल आणि म्हाडाच्या या घरांना उदंड असा प्रतिसाद हा दिवसेंदिवस वाढत राहील. म्हणून येणाऱ्या काही काळामध्ये म्हाडाने जर याचं नियोजन केलं तर नक्कीच याचा सर्वसामान्य अर्जदारांना किंवा सर्वसामान्य जनतेला नक्कीच फायदा होऊ शकतो. आता या अजून एक माहिती होऊ शकते मित्रांनो, अजून एक परिणाम होऊ शकतो. जे काही सिडकोची घरे सिडकोने काढली होती त्याच्यावरही या लॉटरीचा परिणाम होऊ शकतो. कारण आपण पाहिलेलं आहे की जे काही सिडकोने घरे काढलेली होती ती जवळजवळ 540 स्क्वेअर फीटची घरे जी 97 लाखाला विक्रीसाठी काढली होती, तिथेच 540 एरियाचीच घरे किंबहुना त्याहीपेक्षा जास्त 500 550 एरियाची घरे ही फक्त 30 लाखामध्ये mhada विकत आहे, ते सुद्धा नेरूळ स्टेशनला लागून. म्हणजे एवढ्या प्राईम लोकेशनला ही घरे 30 लाखात विकते mhada आणि तीच सिडको 97 लाखाला विकते. याच्यावरून तुम्ही विचार केला की किती फरक आहे. आणि म्हणून येणाऱ्या सिडकोच्या लॉटरीवरती सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो आणि सिडकोला कुठेतरी मजबूर व्हावं लागेल या घराच्या किमती कमी करण्याकडे. आणि पुढील काळामध्ये सुद्धा या दोन्ही संस्थांनी व्यवस्थित विचार करून या घराच्या किमती कशा आवाक्यात धरतील याचा विचार करणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.